नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे, कारण राज्य शासनाकडून ज्या शेतकऱ्यांना फार्मर I डीच्या माध्यमातून अनुदान जमा झालेलं नव्हतं अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून kycची मोहीम चालू करण्यात आलेली होती. अखेर ज्या ज्या शेतकऱ्यांनी kyc केली आहे, जे जे शेतकरी kyc करत आहेत आणि जे जे kyc करणार आहेत अशासाठी आनंदाची बातमी आहे, कारण त्यांच्या खात्यामध्ये आता पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. कारण खूप शेतकरी म्हणत होते की आम्ही kyc पाच दिवस झाले केले, सात दिवस झाले केले आहे, आठ दिवस झाले केले आहे, परंतु आमचे पैसे अजून पडत नाही आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्याची प्रोसेस असते आणि ती प्रोसेस पूर्ण झाल्याशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत नसतात. kyc ही प्रक्रिया वेगळी प्रक्रिया आहे, कारण राज्य शासनाकडून त्या खातेदाराची पक्की ओळख करण्याची एक पद्धत म्हणजे kyc असते. कारण राज्य शासनाकडून फार्मर I डीची मोहीम चालू असताना खूप शेतकऱ्यांनी फार्मर आयड्या काढलेल्या आहेत, काही शेतकऱ्यांनी farmer id काढलेली नाही आहे आणि काही शेतकऱ्यांनी farmer id काढूनही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम, दुरुस्ती, नावात दुरुस्ती, आधार कार्डात दुरुस्ती या प्रॉब्लेममुळं या शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित ठेवता येणार नाही असा राज्य शासनाचा मानस असल्यामुळं राज्य शासनानं यासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, नावामध्ये प्रॉब्लेम, farmer id नसल्यामुळं, ॲप्रुव्हल नसल्यामुळं अथवा farmer id ॲक्टिव्ह नसल्यामुळं अशा खूप प्रॉब्लेममुळं शेतकऱ्यांचं अनुदान तटू नये, शेतकऱ्यांच्या अनुदानापासून वंचित राहू नये यासाठी राज्य शासनाकडून kyc करण्याची प्रक्रिया चालू झालेली होती. गेल्या आठ ते नऊ तारखेपासून सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रत्येक गावामध्ये तलाट्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. ऑनलाईन ही याद्या तलाट्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं त्या kycच्या यादीमध्ये होती त्या सर्व शेतकऱ्यांनी kycची प्रक्रिया काही टक्क्यामध्ये पूर्ण केलेली आहे, कारण सर्व शेतकऱ्यांनी अजून kyc पूर्ण केलेली नाही आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये जेव्हा मोहीम चालू झाली kyc करण्याची त्यावेळेस त्या शेतकऱ्यांच्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी kyc केलेल्या होत्या अशा शेतकऱ्यांनी kyc केलेल्या होत्या, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे पडायला सुरुवात झाली आहे. कारण खूप शेतकऱ्यांनी मला कमेंटही केले की आम्ही kyc केलेली होती, पैसे आमच्या खात्यामध्ये पडले. कोणी तर म्हणलं फ्रायडेला केली, दोन तीन दिवसात पडले. काही शेतकऱ्यांनी दोन ते दोन ते चार दिवसात पडले, काही शेतकऱ्यांनी आठ ते दहा दिवसात पडले. असे खूप शेतकऱ्यांनी कमेंट केल्या आणि त्या माध्यमातूनच आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे kycच्या माध्यमातून सर्व पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया राज्य शासनाकडून चालू झालेली आहे. अजूनही ज्या शेतकऱ्यांनी kyc केली नसेल त्या शेतकऱ्यांनी kyc करून घ्या. kyc शिवाय तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. आता खूप शेतकऱ्यांच्या खात्यात आता शेतकरी प्रश्न करतील की आम्ही kyc केली आहे पण आमच्या खात्यात अजून अनुदान आलेलं नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून ज्या ज्या टप्प्यामध्ये तुमच्या kycच्या प्रक्रिया होत आहेत त्या त्या टप्प्यामध्ये पैसे टाकण्याची प्रक्रिया सुरू आहे. तुम्ही जर kyc केली असेल, kyc okay असेल तर तुम्ही काहीही काळजी करू नका. पुढील एक ते दोन दिवस, चार दिवस, पाच दिवस, तसं नियमाप्रमाणे जर पाहिलं तर आठ ते दहा दिवसापर्यंतची kyc केल्यानंतर पैसे पडायची तारीख असते. परंतु खूप शेतकऱ्यांना लवकरही पडू शकतात, खूप शेतकऱ्यांना दहा पंधरा दिवसाच्या नंतरही पडू शकतात, कारण तांत्रिक अडचणी असतात, निधीचा प्रॉब्लेम असतो, याद्या अपलोड करण्याची प्रक्रिया असते. या सर्व गोष्टी सुरळीत झाल्यानंतरच राज्य शासनाकडून निधी वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू होत असते. त्यामुळे आता खूप शेतकऱ्यांनी kyc केली आहे, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता आज पैसे पडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आजच्या आजच पडतील, उद्या पडतील असं नाही आहे. कधीही अचानक तुमच्या खात्यामध्ये पैसे पडू शकतात. आज पडतील, उद्या पडतील किंवा दोन चार दिवसांना पडतील किंवा आठ दिवसात पडतील. परंतु kyc केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांनी kyc केली नसेल त्या त्या शेतकऱ्यांनी के वाय सीच्या यादीमध्ये नाव आहे का चेक करा आणि के वाय सीच्या यादीत जर तुमचं नाव असेल तर तुमचं अनुदान kyc केल्यानंतरच पडणार आहे. आता kyc केल्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला एक हेक्टरचं अनुदान पडणार आहे अतिवृष्टीचं, त्याच्यानंतर दोन हेक्टरचं, कारण तीन हेक्टरपर्यंत ज्या शेतकऱ्यांची शेती आहे तीन हेक्टरच्या पुढे त्या शेतकऱ्यांना अगोदर दोन हेक्टरची रक्कम साडेआठ प्रमाणे सोळा सतरा हजार रुपये पडतील. त्याच्यानंतर उर्वरित एक हेक्टरची रक्कम साडेआठ हजार रुपये पडतील आणि त्याच्यानंतर रब्बी अनुदान तीन हेक्टरचं एकदा वीस हजार पडेल आणि एकदा दहा हजार रुपये पडेल. त्यामुळं जे तीन हेक्टरच्या पुढे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांसाठी पहिला टप्पा सतरा हजाराचा, त्याच्यानंतर दुसरा टप्पा साडेआठ हजार रुपयाचा, तर तिसरा टप्पा वीस हजार रुपयाचा रब्बी अनुदानाचा आणि चौथा टप्पा दहा हजार रुपये रब्बी अनुदानाचा, असे मिळून टोटल तुमच्या खात्यामध्ये पंचावन्न हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी kyc केली आहे त्या शेतकऱ्यांसाठी सांगतोय आणि ज्यांची शेती तीन हेक्टरपेक्षा जास्त आहे अशा शेतकऱ्यांना सांगतोय. आता ज्या शेतकऱ्यांचा अल्पभूधारक आहे, कोणाचं दोन एकर, कोणाचं तीन एकर, चार एकर असेल, त्या त्या जमिनीच्या प्रमाणात त्यांना अतिवृष्टी अनुदानही पडेल, त्याच्यानंतर रब्बी अनुदानही त्यांच्या खात्यामध्ये पडून जाणार आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजून के वाय सीच्या यादीमध्ये नावे पाहिले नसतील त्यांनी स्पष्ट तलाट्याला फोन करा, तलाट्याला विचारा की आमचं के वाय सीच्या यादीमध्ये नाव आहे का नाही. जर नाव असेल तर लागलीच तुमची kyc पूर्ण करून घ्या, कारण kyc केल्यानंतर आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये अगोदर लवकर लवकर kyc केलेली होती अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजून kyc केलेली आहे त्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक दोन तीन चार दिवसाच्या नंतर किंवा जितके तुमच्या सिस्टीमवर अवलंबून आहे, तुमच्या जिल्ह्याचा डाटा असो, तालुक्याचा डाटा असो, महसूल विभागाचा डाटा असो, त्या प्रक्रियेतूनही तुमचे पैसे टाकण्याची प्रक्रिया असते. आणि त्यामुळं एखादा दिवस मागं पुढे होऊ शकतात, चार दिवस होऊ लागू शकतात, आठ दिवस लागू शकतात, दहा बारा दिवस लागू शकतात, परंतु आता पैसे तर पाड टाकण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे तुमची kyc जर व्यवस्थित केली असेल, सगळं ओके असेल तर तुमचे पैसे येणार आहेत, काळजी करू नका. कारण आता पैसे टाकण्याला सुरुवात झाली आहे, त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी kyc केली आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. लवकरच तुमच्याही खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट, अजूनही ज्या शेतकऱ्यांनी kyc केली नसेल त्या शेतकऱ्यांनी आपली kyc तीस तारखेच्या आत करून घ्या, कारण तीस तारखेच्या नंतर सर्व पोर्टल बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्य शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे की तीस तारखेच्या आत उर्वरित जे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी आपली kyc पूर्ण करून घेण्याचे आदेश तलाट्यामार्फत सर्व शेतकऱ्यांना दिलेले आहेत. आता सर्व शेतकऱ्यांना त्यांनी एकही शेतकरी अनुदानापासून वंचित ठेवणार नाहीत. काही दिवस के वाय सीची तारीख वाढूही शकेल, त्याचा विषय नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, विषय असा असतो, कारण एकदा अनुदान वाटप सुरू झालं त्या पिरियडमध्येच आपल्या सर्व प्रक्रिया जर तुम्ही केलात तर तुमचे पैसे लागलीच येऊन जातात. परंतु त्या गोष्टीला वेळ केलात, एक दोन जणांचे पैसे राहिले, परत तलाट्याकडे फेऱ्या मारणे, उर्वरित राज्य शासनाकडून निधी नसणे असे प्रॉब्लेम भविष्यात घडू शकतात. त्यामुळे तुमचं अनुदान अडखळून राहू शकतं. एकतर तुमची फार्मर I डीमध्ये प्रॉब्लेम असतो के वाय सीवाल्याचा, farmer id नसल्यामुळे kyc करण्याची प्रक्रिया तुम्हाला सांगण्यात आलेली असते आणि त्यात तुम्ही अजून त्यात अजून जर उशीर केला तर तुम्हाला पैसे यायला उशीर होऊ शकतो. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे आपल्या चॅनेलच्या माध्यमातून ही राज्य शासनाने आव्हान केले, कृषी विभागाने आव्हान केले की आता ज्या शेतकऱ्यांनी kyc केलेले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजूनही kyc केली नसेल त्या सर्व शेतकऱ्यांनी आपली kyc पूर्ण करून घ्या. kyc पूर्ण करताच तुम्हाला कधीही, काही शेतकऱ्यांना चार दिवसात पडतील, आठ दिवसात पडतील, दहा बारा दिवसात पडतील, परंतु ती पैसे टाकण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. खूप शेतकरी कमेंट करत आहेत, पैसे जमा होत आहेत, त्यामुळे तुमचेही अनुदान लवकरात लवकर जमा होणार आहे. त्यामुळे के वाय सीची प्रक्रिया तात्काळ पूर्ण करा व अनुदान खात्यात वर्ग करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.